दुर्गम आदिवासी भागातील नागरिकांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचविण्यासाठी केंद्र तसेच राज्य शासनामार्फत विविध उपक्रम राबविले जातात. भारत शासनाच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावे यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार्याने जिल्ह्यात पंधरा ते बावीस नोव्हेंबर या कालावधीत विकसित भारत संकल्प यात्रेच्या पहिल्या टप्प्याचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणांनी आपसात समन्वय साधून विकसित भारत संकल्प यात्रा या मोहिमेची अंमलबजावणी प्रभावी माध्यमातून करावी असे निर्देश प्रभारी जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली विकसित भारत संकल्प यात्रेच्या अंमलबजावणी संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. नवी दिल्ली भारत सरकार वित्त मंत्रालयाचे उपसचिव आदित्य भोजगडिया यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपजिल्हाधिकारी राम लंके, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे तसेच विविध विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. ही यात्रा पुढील टप्प्यात गाव पातळी, सर्व ग्रामपंचायत क्षेत्र, नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रात जाणार असल्याने या यात्रेचे दर दिवसाचे काटेकोरपणे नियोजन करण्यात यावे असे वाघमारे यांनी सांगितले. या यात्रेत भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविणे आणि विकसित भारत संकल्प यात्रेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी योग्य ती कार्यवाही यंत्रणांनी करावी. या यात्रेसाठी केंद्र शासनाच्या सूचनेनुसार मनुष्यबळ, वाहन व्यवस्था, यात्रेच्या जाण्या-येण्याची व्यवस्था, स्थळ इत्यादींची माहिती केंद्र शासनाच्या पोर्टलवर अपलोड करावी. शहरी भागासाठी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तर ग्रामीण भागासाठी गटविकास अधिकारी नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. यासाठी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत स्तरावर समन्वय समिती गठीत करण्याच्या व प्रत्येक कामासाठी समन्वय अधिकारी नियुक्त करण्याच्या सूचना प्रभारी जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांनी यावेळी दिल्या.
केंद्र सरकारचं उपक्रम आहे. या उपक्रम अंतर्गत केंद्र सरकारचे प्रयत्न आहेत की ज्या केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनांबद्दल प्रत्येक बेनिफिशियरी आपण ज्यांना म्हणतो त्यांना त्याबद्दल माहिती मिळायला हवी. जे बेनिफिशियरी ऑलरेडी स्कीममध्ये इलिजिबल आहेत पण त्यांचं रजिस्ट्रेशन झालं नाही आहे किंवा काही कारणानिमित्त ते स्कीममध्ये इन्वॉल्ड नाहीत, त्यांना आपल्याला स्कीममध्ये कव्हर करून घ्यायचं आहे. आणि ज्या केंद्र सरकारच्या स्कीम आहेत त्यांच्याबद्दल प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक एलिजिबल बेनिफिशियरीला त्याची माहिती आपल्याला पोहोचवून द्यायची आहे. आणि त्याच्या संबंधात सगळ्या ॲडमिनिस्ट्रेशनच्या प्रत्येक ऑफिसरला प्रयत्न करणे अपेक्षित आहे.
Vidarbha news bureau, Amravati.